आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
रत्नागिरी गोहत्या प्रकरण समोर आलंय. यावरून भाजप आमदार नितेश राणे आक्रमक झालेत. यापुढे असले प्रकार खपवून घेणार नसल्याचा इशारा त्यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना दिलाय.
काल रात्री रत्नागिरी शहरामध्ये ही घटना घडलेली आहे, जिथे एका गौमाताची किंवा गौ हत्या करून त्यांना घेऊन जात असताना ही घटना घडली. तिथे एक गौ हत्या होते असं सिद्ध झालेलं आहे. या बाबतीमध्ये काल रात्री असंख्य हिंदुत्ववादी कार्यकर्ते रत्नागिरीचे ते तिथे जमले होते आणि आपल्या राज्यामध्ये गौहत्या बंदीचा कायदा लागू आहे असा असताना आपण ज्या गौमातेला आम्ही आपण आपला देव म्हणून पूजतो तिथे अगर अशा पद्धतीच्या घटना आमच्या रत्नागिरीमध्ये होत असतील तर ह्या कुठल्याही गोष्टी आम्ही सहन करणार नाही. त्या पद्धतीचा आवाज सन्माननीय निलेश राणे साहेबांनी आणि आम्ही सगळ्या जणांनी प्रशासनाशी चर्चा करून कडक आम्ही इशारा आणि त्यांना कळवलेलं आहे की जे जे ज्या ज्या भागांमध्ये अशा पद्धतीची गौहत्या होते आहे त्या सगळ्या जागेची माहिती पोलिसांकडे निश्चित पद्धतीने आहे, तर त्या सगळ्या गोष्टी रत्नागिरीमध्ये बंद व्हाव्यात. सन्मान्य राणे साहेबांना मोठ्या संख्येने हिंदू समाजाने मतदान केलेलं आहे, म्हणून ह्या कुठल्याही गोष्टी यापुढे रत्नागिरीमध्ये खपवून घेणार नाही अशा पद्धतीचा कडक संदेश आम्ही प्रशासनाला दिलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. कारवाई झाली नाही तर हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आपल्या पद्धतीने पुढे पाऊल उचलतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.